अहो रिक्षा पुढे घ्या.
तुम्हाला एक फरशी काढू
जायची का? हा घ्या दादा. तुम्ही व्हिडिओच्या नादात बघा, तुमच्या अंगावर येईल साप डायरेक्ट.
लय वेट आहे.
हा खरंच की नागोबाच आहे, विषारी आहे, नाग आहे, सगळ्यांनी बरोबर ओळखलं होतं.
हम्म, हम्म. थांबा थांबा, ते
ही फरशी घेता येईल का दादा?
कुठली?
आवाज मारतोय ते, तुम्ही अडवलं ना त्याला, त्यामुळे तो थोडासा चिडलेला आहे.
आवाज आवाज हां हां.
तुम्ही त्याला बराच वेळ अडून धरला होता ना. हा दादा तुम्ही हा हा म्हणता, मी फरशी डायरेक्ट सोडून देता बरं का, माझा विश्वास नाही त्या बाबतीत.
नाही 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 पकडले मी हो.
थोडासा चिडलेला आहे खूप, थोडा नाही खूपच चिडलेला आहे.
हम्म.
विषारी जातीचा नागोबा आहे मित्रांनो, इंडियन स्पेक्टॅकल Cobra. घराच्या आजूबाजूला अडचणी ठेवू नका. एकादशी आहे,
एकादशी आहे.
मोठी एकादशी आहे.
हम्म.
मंदिरात चालला होता, पण येतात त्यांना धक्का लागला की ते त्यांच्या स्वतःच्या बचावासाठी आपल्यावर धावतात. नागोबा तर आवाज करतो, चेतावणी देतो, आवाज करून फण काढून माझ्यापासून लांब राहा. चला त्याला पॅक करून घेऊ. तिकडे विशाल आपला बॅग सेट करत आहे. हो काय नाही.
ते पॅक करतात आहे ना.
गडबड झाली.
धन्यवाद मंदिर तुम्हाला.
पाणी पाणी.